Chandukaka saraf Hadapsar branch में आपका स्वागत है। Chandukaka saraf लेके आया है विवाह तस्मै करके कैंपेन, जो वैलिड है थर्टी फर्स्ट दिसंबर तक। तो चलिए देखते हैं इस कैंपेन के बारे में।
इथे उपस्थित मान्यवरांना मी विनंती करेन की आपण आमच्या कॅम्पेनिंगचं इनॉग्रेशन आपल्या हस्ते ठरवलं आहे, तर त्याच्या दीप प्रज्वलनासाठी मी मान्यवरांना इन्व्हाइट करतो की समोर येऊन दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम करा. अतिशय मनमोहक आणि अविस्मरणीय क्षण सर्वजण अनुभवत आहेत. धन्यवाद. कॅन्डी इनॉग्रेशन सुद्धा करावं. ठीक आहे, सुरुवात करावी. निलिमाताईंना मी विनंती करेन सुरुवात करा. न्यू कॅम्पेनिंग आपलं इनॉग्रेशन होत आहे. कॅम्पेनिंगचं नाव आहे Vivah तस्मै. मॅडम, तुम्ही पण एकदा सांगा कॅम्पेनिंग कुठलं आहे ते.
कॅम्पेनिंग आहे Vivah तस्मै. हा, त्याचं आज कॅम्पेनिंगचं ओपनिंगसाठी आम्हाला बोलवलं, त्या त्यासाठी मी Chandukaka saraf यांचे मनापासून आभार मानते.
कॅम्पेनिंग ची ऑफर आहे, घडणावळीवर डायरेक्ट पन्नास टक्क्यांपर्यंत डिस्काउंट आहे. वेगवेगळ्या दागिन्यांवर वेगवेगळे असे डिस्काउंट ठेवलेले आहेत. हिऱ्यांच्या दागिन्यांवर शंभर टक्क्यांपर्यंत डिस्काउंट अशी ऑफर ठेवलेली आहे. आणि आपल्याकडे घट अजिबात आपण घेत नाही, शून्य टक्के घट असते आपल्याकडे. आणि सर्टिफाईड असे रत्न वगैरे असतात, हिरे. आणखीन पुढील माहिती आपल्याला नक्कीच नंतर कळेलच. आणि आणखीन एक विनंती करेन की आपलं पुढचं जे इनॉग्रेशन आहे ते पण एक करावं दागिन्यांचं.
सुंदर डिझाईन आहेत, मस्त आवडले आम्हाला.
हो, खूप सुंदर खूप सुंदर आहेत एकदम आणि वेगळं असं. हो,
सुपर, मस्त,
सुंदर, सुपर सुपर, एकदम छान. छान.
छान कलेक्शन.
सर्व उपस्थित मान्यवरांना मनापासून धन्यवाद सांगेन की तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या आमचा जो मान ठेवला आहे त्याबद्दल मनापासून धन्यवाद. चंदुकाका सराफ प्रायव्हेट लिमिटेड या आपल्या सुवर्ण पेढीतर्फे आज जे इनॉग्रेशन आपलं झालं आहे Vivah तस्मै कॅम्पेनिंग, खूप अतिशय छान कार्यक्रम तुमच्या उपस्थितीत झालेला आहे. विवाह विवाह म्हटलं तर प्रत्येक व्यक्तीच्या जीवनातला एक अविभाज्य घटक किंवा अविस्मरणीय क्षण किंवा आनंदाचंही म्हणता येईल. तर ही कॅम्पेनिंग म्हणजे ते लक्षात ठेवून कंपनीने म्हणजे एकाच फ्लोअरवर तुमची खरेदी व्हावी हा विचार करून ही कॅम्पेनिंग काढली. त्याच्यामध्ये ऑफर पण खूप छान अशी ठेवलेली आहे. पुन्हा एकदा ऑफरची माहिती सांगतो मी. आता याच्यामध्ये Vivah तस्मै कॅम्पेनिंगमध्ये अप टू पन्नास टक्क्यांपर्यंत डिस्काउंट ठेवलेला आहे. वेगवेगळ्या दागिन्यांना वेगवेगळे असे डिझाईन्स ठेवलेले आहेत आणि हिऱ्यांच्या दागिन्यावर शंभर टक्क्यांपर्यंत डिस्काउंट आहे. तर याचा नक्कीच सर्वांनी लाभ घ्यावा, ग्राहकांना याचा नक्कीच लाभ होईल वाढत्या दरामध्ये पण. आणि आपल्याकडे पण काही स्कीम आहे ते तुम्हाला माने सर तुम्हाला गाईड करतील, पुढे तुम्हाला माहिती देते.
चंदुकाका सराफ प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या ब्रांचेस आहेत आणि या संपूर्ण महाराष्ट्रभर जेवढ्या पण ब्रांचेस आहेत आणि त्या ब्रांचेसमध्ये आजपासून Vivah तस्मै कॅम्पेनिंग सुरू होत आहे. आता तुम्ही त्या डिस्प्लेचं इनॉग्रेशन आपल्या हस्ते त्या ठिकाणी झालेलं आहे. त्या ठिकाणी विविध डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळाल्या. या ठिकाणी स्टँड इनॉग्रेशन आपण केलं. त्या ठिकाणी लिहिलेलं आहे, प्रत्येक ग्राम मोलाचा जेवढे जास्त सोने तेवढा जास्त फायदा, आणि जेवढे जास्त वजन तुम्ही घ्याल तेवढे जास्त मेकिंग वरती डिस्काउंट तुम्हाला त्या ठिकाणी आपल्या ग्राहकांना सर्वांना मिळणार आहे. Up to fifty percent making on gold jewellery आणि up to hundred percent making discount on diamond jewellery असं ते आहे. आणि आपण काही जुनी मोड आणली तर वजनावर वजन आपल्याकडे देतो आपण, कसली घट नाही. तुम्ही एक तोळ्याचं मोड आणलं, नवीन एक तोळा तुम्हाला मिळणार, फक्त त्याची मेकिंग आणि जीएसटी आपल्याला पेड करायची आहे. आणि सर्टिफाईड राशीरत्ने आपल्याकडे आहेत. लाईफ टाईम आपल्याला एक्सचेंज ऑफर पण त्याच्यामध्ये त्यामध्ये आहे, त्याचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. ग्राहकांना सहजरित्या ज्वेलरी खरेदी करता यावी यासाठी काही बीशीच्या योजना आपल्याकडे आहेत. आपल्याकडे दोन बीशी योजना आहेत. एक गोल्डन शाईन प्लस म्हणून एक आहे आणि दुसरी आहे सुवर्ण आरंभ. जसं की थेंबे थेंबे तळे साचे म्हणतो, तसं आपल्याकडे चंदुकाका सराफमध्ये थेंबे थेंबे तोळे साचे. ते तोळे कसे साचतात ते थोडक्यात तुम्हाला सांगतो. आपल्याकडे जी बीसी योजना आहे ती गोल्डन शाईन प्लस ही सोन्याचा सोन्याच्या दराची सुरक्षितता प्लस पन्नास टक्के सूट तिथं लिहिलेलं आहे. म्हणजे ती बीसी योजना उदाहरण घ्यायचं झालं तर आपण दहा हजारांनी सुरू करू बीसी योजना. तुम्हाला दहा महिने हप्ते भरायचे, आज दहा हजार भरले, आजचा जो बावीस कॅरेटचा रेट आहे त्या रेटनुसार तुमचं सोनं त्या ठिकाणी जमा होतं, वजन लॉक होतं, रेट लॉक होतं. असं प्रत्येक महिन्यामध्ये वेगवेगळ्या रेटनं आपलं सोनं जमा होत राहील दहा महिन्यासाठी. आज हप्ता भरला, आजच्या रेटनं सोनं जमा होईल दहा हजाराचं. पुढच्या महिन्यात ज्या तारखेला तुम्ही हप्ता भराल त्या तारखेला जो रेट असेल त्या रेटनुसार सोनं जमा होईल. असं दहा महिन्याचं वेगवेगळ्या रेटनं सोनं जमा होईल, त्याची बेरीज होते. जेवढं सोनं तुमचं जमा झालंय दहा हजाराच्या हिशोबाने समजा आपला एक तोळा जमा झाला, ऑलरेडी एक तोळा तुमच्या हक्काचा जमा आहे, रेटचा काय विषय नाही. तुम्ही त्यानंतर खरेदीला यायचंय, अकराच्या पहिल्या दिवशी खरेदीला यायचंय. आपले एक लाखाचे जे अमाऊंट आहे त्या एक लाखाच्या अमाऊंट वरती पन्नास टक्के डिस्काउंट मजुरी होती तुम्हाला. रेटचा काय विषय नाही, ऑलरेडी वजन जमा आहे. रेट किती असू दे त्यावेळेला वजन तुमचं हक्काचं जमा आहे, एक लाख जमा आहे, एक लाखाच्या अमाऊंट वरती पन्नास टक्के डिस्काउंट मजुरी तुम्हाला आहे. मग तुम्ही ज्वेलरी कोणती सिलेक्ट करू शकता. काही ज्वेलरीला सहा टक्के मेकिंग आहे, काही ज्वेलरीला साडेसतरा टक्के आहे, काही ज्वेलरी साडे चोवीस टक्के आहे, काहीला एकवीस टक्के आहे, साडे एकवीस टक्के आहे. त्यातली कोणतीही तुम्ही सिलेक्ट करू शकता. मेकिंग पन्नास टक्के तुम्हाला त्या ठिकाणी डिस्काउंट ऑफ मिळणार आहे. रेटचं काय त्यामध्ये विषय नाही, ऑलरेडी मेटल आपलं जमा आहे. दुसरी स्कीम आहे सुवर्ण आरंभ. या स्कीम मध्ये उदाहरण आपण दहा हजाराच घेऊया. दहा हजारांनी सुरू केली, दहा महिने भरायचे, याच्यामध्ये मात्र आपले पैसे जमा होतात. वरच्या स्कीम मध्ये आपलं सोनं जमा होतं. याच्यामध्ये पैसे जमा होतील दहा महिन्याचे तुमचे एक लाख रुपये. तुम्ही अकराच्या पहिल्या दिवशी खरेदीला आला आणि डायमंड ज्वेलरी सिलेक्ट केली तर पंधरा हजार रुपये एक्स्ट्रा मिळणार आहेत. एक लाख पंधराची खरेदी करायची आणि त्यावेळेला काय जी डिस्काउंटची ऑफर असेल ती पण तुम्हाला ऍप्लिकेबल आहे. आता हा up to hundred percent making off आहे. समजा आज मॅच्युरिटी आली आहे तुमची आणि तुमचे एक लाख जमा आहे, पंधरा हजार एक्स्ट्रा मिळणार आहेत, एक लाख पंधरा प्लस हा डिस्काउंट ऑफर पण तुम्हाला ऍप्लिकेबल त्याच्यामध्ये आहे. त्यानंतर आहे गोल्ड ज्वेलरी, तुम्ही खरेदी केली, बावीस कॅरेट ज्वेलरी घेतली, एक लाख जमा आहे, दहा हजार एक्स्ट्रा मिळणार आहेत, एक लाख दहाची खरेदी करू शकता आणि त्यावेळेला जी ऑफर असेल ती ऍप्लिकेबल. रेट मात्र त्यावेळेचा राहील, ह्या स्कीम मध्ये रेट त्यावेळेच राहतो खरेदीच्या वेळेचा. आणि चोवीस कॅरेट मध्ये आपली खरेदी करायची असेल, एक लाख जमा आहे, चार हजार रुपये तुम्हाला एक्स्ट्रा मिळणार आहे. एक लाख चारचं तुम्ही पेच अंगठी कॉईन बिस्किट वेढणी घेऊ शकता. जर तुम्हाला गोल्ड नाही खरेदी करायची, त्याच्यामध्ये सिल्वरचं काय घ्यायचंय पैंजण वगैरे, तर दहा हजार रुपये तुम्हाला एक्स्ट्रा आहे. एक लाख दहाची ज्वेलरी सिल्वरची घेऊ शकता. आणि तुम्हाला सिल्वरचं चोवीस चोख सोनं हे चांदी घ्यायची आहे, वीट घ्यायची चांदीची, तर चार हजार तिथं मिळणार आहेत. म्हणजे त्या स्कीम मध्ये तुम्हाला पाच ऑप्शन आहेत खरेदीला, डायमंड ज्वेलरी, गोल्ड ज्वेलरी आणि चोवीस कॅरेट सोनं, त्यात चांदीचे दागिने आणि चोख चांदी त्यामध्ये तुम्ही खरेदी करू शकता. मात्र रेट त्यावेळेचा राहील, हा बेनिफिट त्याच्यामध्ये आहे.
ही स्कीम कमीत कमी एक हजार पासून स्टार्ट आहे, वरची दोन हजार पासून स्टार्ट आहे. तुम्हाला कितीही त्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. तुम्हाला वाटलं पाचची करायचे, दहाची करायचे, पंधराची करायचे, पन्नासची करायचे, तुमच्या ह्याच्यावर जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढीची स्कीम तुम्ही चालू करू शकता. खूप खूप धन्यवाद. यानंतर आपण आमच्या विनंतीला मान देऊन आलेलात आणि या ठिकाणी छोटासा सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे. मी विनंती करतो नीलम वाघ मॅडम की त्यांचा सन्मान या ठिकाणी सुप्रिया मॅडम यांनी करावा. खूप खूप धन्यवाद. यानंतर अर्चनाताई नल- नलावडे यांना विनंती, आपण सन्मान स्वीकार करावा. वैशालताई चव्हाण, वाडकर मॅडम, खूप खूप धन्यवाद मॅम. आजचा हा इव्हेंट तीस हजार लोकांपर्यंत जाणार आहे, हा तीस हजार प्लस आहे. खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, मी सौ वृषाली गणेश वाडकर, अखिल भारतीय महात्मा ज्योतिबा फुले समता परिषदेची मी पुणे शहराची महिलांची उपाध्यक्ष आहे. त्यामुळं त्या अनुषंगाने बरंचसं समाजासाठी काम करते. ज्योतिबा फुले, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले आणि सावित्रीमाई यांच्यासाठी सुद्धा आम्ही बरंचसं काम करतो. पण आज इथे मी थोड्याशा वेगळ्या विषयासाठी मला बोलवलं गेलंय. ॲक्च्युली मला त्यांचा तो जो प्लॅन आहे भिशीचा तो आवडला, कारण आम्ही गृहिणी, म्हणजे कालच गृहिणी दिवस झालाय, आम्ही गृहिणी, आम्हाला बचत करून खरेदी करणं हे जास्त आमच्या अंगवळणी असतं आणि हे खूप छान भिशीचे प्लॅन त्यांनी सांगितले.
कॅम्पेन.
मला तर आवडलाय, मी पण ह्याच्यामध्ये प्लॅनमध्ये सहभागी व्हायचा विचार करतेय. तुम्ही पण नक्कीच करा.
भिशीचा प्लॅन वगैरे, Vivah तस्मै. मला माझ्या एका मुलीचं लग्न झालेलं आहे, दोन मुली मला इंजिनियर आहेत आणि तिसरा मुलगा माझा शेअर मार्केट करतो. तर मग ते मुलं पण मला म्हणतात की मम्मी कुठेतरी बचत करत जा, बचत करत जा. जरी आम्ही इंजिनियर असलो, सगळं जरी करत असलो तरी पण आहे ना, कुठेतरी बचत केल्याशिवाय आपल्याला ह्या गोष्टी होत नाही. त्याच्यामुळे मग मी ह्या भिशीचा प्लॅनमध्ये पण सहभागी होऊ इच्छिते. धन्यवाद.
चंदू काकामध्ये आम्हा सगळ्या महिलांना बोलवल्याबद्दल चंदुकाका सराफ यांचे खूप खूप धन्यवाद आणि त्याचबरोबर नीलम वाघ यांचेही खूप खूप धन्यवाद. त्यांच्यामुळे आज आम्हाला इथं येण्याचा असं हे मिळालं, लाभ मिळाला आणि खरंच आज आमच्या हस्ते उद्घाटन केलं हे आमचं भाग्यच म्हणायला हवं. आणि ही खूप हे सरांनी खूप सांगितलं की ही स्कीम खूप सुंदर आहे आणि खरंच मी मनापासून सांगते की ज्यांना मुली आहेत किंवा सुना आहेत, म्हणजे येणारे आहेत, त्यांनी आत्तापासूनच खरंच प्लॅन करायला पाहिजे. खूप खूप सुंदर आहे. आणि ॲक्च्युली कसं आहे, आता सोनं पण महाग होत चाललेलं आहे. आता चार पाच तोळे करायचे म्हटलं तरी आपल्याकडे एवढी रक्कम नसतीच. लग्न म्हटलं की खूप खर्च असतो. त्याच्यामुळं सर थोडं मगाशीच म्हणले, थेंबे थेंबे तळे साचे नाही, काका सराफांचं वाक्य आहे, थेंबे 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 तोळे साचे. तर मी माझी विनंती आहे की सर्वांनी खरंच या भिशीचा लाभ घ्यावा. मीही याच्यामध्ये सहभागी होणार आहे. धन्यवाद.
चंदू काकांचं नाव हे मी लहानपणापासून ऐकली आहे, पण त्यावेळेस फक्त ही जी हे होती ती फक्त बारामतीला होती, लोकांना तिथपर्यंत जायला लागायचं. पण आता तुम्ही ही इतकी सुविधा छान करून दिली की आपल्याला चंदूकाकाला जर खरेदी करायची म्हटलं चंदूकाकामध्ये तर आपण कुठेही इथे आपण आता खरेदी करू शकतो. म्हणजे हे मला एक खूप छान वाटलं. आणि आत्ताची तुमची जी भिशीची योजना आहे ती सुद्धा, मला आता दोन मुलं आहेत, पण पुढच्या दृष्टीने जे मला सुना येतील तर त्यावेळेस मी एकदम हे सोनं कधीच करू शकणार नाही, कारण आत्ताची परिस्थिती पण ती नाही. मग आता मी ह्या भिशीचा लाभ घेऊन माझ्या सुनांसाठी आशीर्वाद रूपी मी त्यांना विवाह तस्मै ह्या स्कीमतर्फे मी त्यांच्यासाठी ही स्कीमचा ह्या लाभ घेऊ शकते.
तर चंदुकाका सराफचे खूप खूप धन्यवाद. त्यांनी आमचं स्वागत खूप छान केलं, ते मला खूप आवडलं आणि मी नक्कीच भिशीचा विचार करेन. तुमची योजना खूप छान आहे.
नाही, आपल्याकडे ती योजना आहे. एखादा दागिना तुम्हाला आवडतोय, समजा हा एखादा लॉंग कंटेनर आवडलेला आहे, परंतु तो तुम्हाला आज लॉक करायचा आहे, तर त्याचे सेव्हन्टी पर्सेंट फक्त अमाऊंट पेड करावं लागते. म्हणजे आजच्या रेटनं ते लॉक होऊन जातं. मग ते तुम्हाला नंतर तुम्ही घेऊन जाऊ शकता. ते तुमच्या नावाने साईडला आपण लॉकरला ठेवतो,
ते किती दिवसासाठी?
पंधरा दिवसात ठेवतो आपण बाजूला ते. आणि समजा एखादं तुम्हाला डिझाईन्स आवडते तर फोटो काढून ठेवा आपण आणि विशेष योजना लावा. ज्या वेळेला तुमची मॅच्युरिटी येते त्यावेळेला हा फोटो दाखवा, सेम हेच मला पाहिजे, एक दोन तीन दिवस अगोदर दाखवायचं ते आणून, आणि तो आपण मागून घेतो आणि तुम्हाला ते स्कीम माध्यमातून देतो. आपल्याकडे बी टू बीची पण सोय आहे, म्हणजे सगळे दागिने सगळ्या ब्रँचेसचे डिझाईन्स आपल्याला इथंच पाहायला मिळतात. एखादी डिझाईन्स तुम्हाला इथली नाही आवडली तर वेगळी काय ते पण तुम्हाला दाखवता येते आपल्याला. विषय योजनेमध्ये आपलं बावीस कॅरेटचंच लॉक होतं त्या गोल्डन शाईन प्लसमध्ये, आणि जी सुवर्ण अनुभव आहे त्याच्यामध्ये तुम्ही तीन ऑप्शन आहेत, डायमंड ज्वेलरी घेऊ शकता, बावीस कॅरेट घेऊ शकता आणि चोवीस कॅरेट पण घेऊ शकता. त्याला बेनिफिट वेगळा आहे.
माझं नाव नीलम वाघ. मी उडानचं काम करते आणि सर्वप्रथम पहिलं मी चंदुकाका सराफ यांचे आभार मानते की त्यांनी आज आपल्या ग्रुपला इथे इन्व्हाइट केलं, त्याबद्दल अगदी मनापासून सर मी तुमचे आभार मानते. आणि अजून एक.
महत्त्वाची गोष्ट म्हणजे अं, मी विशी योजनेमध्ये आता दहा महिन्यापूर्वी तीन लाख रुपये इन्व्हेस्ट केले. त्याचं मला पाऊण तोळा सोनं चंदुकाका सराफांनी मला एक्स्ट्रा दिलं. त्याच्यासाठी मी त्यांची खरंच खूप आभारी आहे. तर सगळ्यांना एकच विनंती आहे की त्यांनी विशी योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं मला सगळ्यांकडून अपेक्षा आहे की सगळ्यांनी घ्यावं आणि जे काय सहकार्य करता येईल ते चंदूकाकाला सहकार्य करावं एवढी मी अपेक्षा करते.
खूप छान वाटलं, खूप आभारी आहे. आपण खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. यानंतर हा कार्यक्रम संपला.
नमस्ते, चंदुकाका सराफ प्राइवेट लिमिटेड में आपका स्वागत है। आज हम डायमंड कलेक्शन के बारे में और प्लस हमारा जो विवाह तस्मै कलेक्शन है, जो नया कैंपेन हम चला रहे हैं, उसके बारे में बात करेंगे। जो हमारे विवाह तस्मै कैंपेन चल रहा है उसके अगेंस्ट हमारे ऑफर्स भी आए हुए हैं। दो नवंबर से इकतीस दिसंबर तक वैलिड है। तो डिस्काउंट हमारे ऐसे है, इफ़ आप गोल्ड ज्वेलरी परचेस करते हो तो स्लैब वाइज डिस्काउंट रहेंगे, up to fifty percent on making पे डिस्काउंट है। जैसे इफ़ आपने एक हंड्रेड मिलीग्राम का कुछ लिया, हंड्रेड मिलीग्राम से बीस ग्राम तक इफ़ आप परचेस करते हो तो जा वहाँ पे आपको टेन परसेंट ऑन मेकिंग पे डिस्काउंट मिलेगा। ट्वेंटी ग्राम से फोर्टी वन ग्राम तक आपको ट्वेंटी परसेंट डिस्काउंट मिलेगा। फोर्टी वन से सिक्सटी वन तक thirty percent, sixty one to hundred percent से forty percent and hundred percent above अगर है तो फिफ्टी परसेंट, ऐसे स्लैब वाइज डिस्काउंट है हमारे। प्लस डायमंड के बारे में बात करें तो डायमंड में up to hundred percent on making पर डिस्काउंट है। ये कलेक्शन वाइज डिस्काउंट रहेगा। जैसे आप डिस्प्ले पे देख रहे हो, ये हमने पूरा डिस्प्ले किया हुआ है विवाह तस्मै वेडिंग कलेक्शन का, जहाँ पे आप डायमंड्स देख रहे हो। जैसे ये आप देख रहे हो दो पेंडेंट रखे हुए हैं, लुक वाइज बहुत सुंदर है, जिसमें डायमंड्स हम V S clarity and G H colour K diamonds use करते हैं। आ, ये छोटे छोटे डायमंड्स है, इसका वैल्यूएशन भी वैसे ही होता है, पर कैरेट वाइज जितना भी आप लेते हो उसके वाइज आपको उसका वैल्यूएशन आता है। ये जो पेंडेंट्स है हमारे, इस पे यहाँ पे फिफ्टी परसेंट ऑन मेकिंग पे डिस्काउंट मिलेगा आपको। ये वाला अगर आप देखते हो तो इसमें कैसे ये अलग से हमने माला लगाई हुई है ब्लैक बीड्स की, लेकिन ये विथ डायमंड का माला आपको यहाँ पे मिल जाएगा। If customer को ये चेन भी डायमंड में ही चाहिए तो वो ये हमारे पास अवेलेबल है। ये आप देखोगे तो इसमें भी फिफ्टी परसेंट ऑन मेकिंग पे डिस्काउंट मिलेगा आपको। शॉर्ट गंठन में मिनी गंठन अगर चाहिए कस्टमर को तो उसके लिए ये बहुत सुंदर ऑप्शन है। आप देख रहे हो इसमें जो डायमंड्स है, डायमंड के साइज़ में भी आपको पता चल रहा है कि ये साइज़ वाइज डायमंड के जो रेट्स है वो अप एंड डाउन्स होते हैं। जैसे इसमें कम है, आ, मतलब डायमंड साइज छोटा है इसलिए इसका वैल्यूएशन थोड़ा कम आएगा। डायमंड्स ये जो है ये थोड़ा साइज वाइज बड़े हैं तो डायमंड का ऐसा रहता है कि जैसा डायमंड्स बड़ा होता जाएगा वैसे उसके वाइज उसका प्राइसिंग भी बढ़ता है, उसकी रेयरिटी कम होती है, मतलब रेयरली मिलता है इसलिए। तो इसमें भी आपको फिफ्टी परसेंट ऑन मेकिंग पे डिस्काउंट मिलेगा। डायमंड का नेकलेस है, इसका क्वांटिटी अगर हम चेक करें तो क्वांटिटी वाइज बहुत सारे डायमंड्स लगाए हुए हैं। थ्री फोर्टी फाइव डायमंड्स इसमें है और कैरेट वाइज बात करें तो five carat seven fifty cent के डायमंड्स इसमें लगाए हुए हैं। प्लस ये जो आप रेड स्टोन देख रहे हो ये कलर स्टोन में आएगा, इलेवन कलर स्टोन है इसमें। डायमंड में बैंगल्स भी अवेलेबल है अपने पास, जिसमें आप देख सकते हो कि ये डायमंड्स बहुत सारे दिए हुए हैं, सबकी अलग अलग ब्यूटी है। जैसे if customer को चाहिए कि गोल्ड भी दिखना चाहिए प्लस डायमंड भी दिखना चाहिए, तो आप देख सकते हो हमारे पास जो ये बैंगल्स है इसमें एक गोल्ड का भी लुक आ रहा है प्लस डायमंड का भी लुक आ रहा है। इसमें छोटे छोटे डायमंड्स है, टू थर्टी फोर डायमंड्स लगाए हुए हैं इसमें one carat thirty four cent के। इफ़ आप देख सकते हो यहाँ पे तो आप ये देखिए कि इसमें ये वेयरिंग के लिए बहुत अच्छा और सुटेबल है। मतलब ऐसे कि इफ़ किसी का साइजिंग यहाँ पे ज़्यादा रहता है, यहाँ पे कम रहता है, तो कस्टमर ये ओपन करके भी मतलब इसमें एडजस्टेबल रहता है। ये दो लॉक्स रहते हैं इसमें, जो बस डायमंड ही प्रेफर करते हैं उनको गोल्ड का कोई ये नहीं है, मतलब डायमंड ही दिखना चाहिए, वैसे भी बैंगल्स अवेलेबल है। हमारे पास ये ब्लू स्टोन में है जो दिखने में बहुत सुंदर है। ये हमारा पोस्टर पीस है।